माननीय धरणी कांडगिरे मॅडम, यंत्र अभियंता, MSRT. विचारांचा लढा विचारांनीच पेटवला, विचारांचा लढा विचारांनीच पेटवला आणि एक नवा शिक्षण विचार ज्यांनी निर्माण केला, ज्यांनी रुजवला, त्यांच्या त्यावेळच्या विचारांनी महाराष्ट्र आणि देशाला एक नवा शैक्षणिक विचार मिळाला. चला, हा सामाजिक शैक्षणिक विचार समजावून घेऊया. सावित्री आणि ज्योतिबाच्या विचारांना ध्येयाकडे घेऊन जाऊया. प्रगतशील विचार करून दिले शिक्षणदान सावित्रीबाई फुले, नारी शक्तीचा अभिमान, नारी शक्तीचा अभिमान. सर्व मान्यवरांना माझी विनंती असेल, कृपया आपण स्थानापन्न व्हावं. आजळे आणि केदारनाथ चव्हाण आपल्या समोर सुंदरसं स्वागत गीत सादर करतायत. तुम्हा पाहता वाटा, तुम्हा पाहता वाटली धन्यता. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्व अतिथींचं स्वागत संपन्न करत आहोत.
संकल्प आम्ही सावित्रीच्या लेकी आज करत आहोत. आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करते. या उत्सवासाठी आम्हाला आमच्या सर्व ज्योतिबांचेही भरभरून सहकार्य लाभले, त्यांचेही अभिनंदन करते. फक्त जयंती साजरी करून न थांबू आपण, फक्त जयंती साजरी करून न थांबू आपण, त्यांचे विचार कृतीत आणू, हेच खरे वंदन, हेच खरे वंदन. ज्ञानाची मशाल हाती घेऊन निर्धाराने, ज्ञानाची मशाल हाती घेऊन निर्धाराने, सावित्री आईच्या पावलावर चालू अभिमानाने, सावित्री आईच्या पावलावर चालू अभिमानाने. या प्रसंगी मी प्रियंका मोहनराव गोरे या ठिकाणी आपल्या प्रास्ताविकाला पूर्णविराम देते. जय ज्योती, जय ज्योती.
धन्यवाद मॅडम. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण प्रियंका गोरे जाधव मॅडम यांचं अभिनंदन आणि कौतुक करणार आहोत. आता ना डगमगणार, जरा टाळीची साथ द्या तुम्ही. थांबणार सावित्रीच्या लेकी आम्ही ध्येय आमचं मिळवणार, सावित्रीच्या लेकी आम्ही ध्येय आमचं मिळवणार. विचार ही एक अशी गोष्ट असते जी क्रांतीची पहिली पहाट म्हटलं जातं. एक विचार जो शब्दांनी का होईना आम्हाला सुचतो आणि म्हणून ज्यांना कुणाला हा विचार समजला त्या सर्व महिलांसाठी एकदा जोरदार टाळी देत मी आपल्या समोर आमंत्रित करतो जागृती आखाडे आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं. आपणाला विनंती, विचार मंचावरती येऊन आपल्या मनोगताला आपण सुरुवात करावी.
जेव्हा आम्ही स्त्रिया मंदिरात जातो आणि मंदिरात जाऊन देवाचे
आपल्या Beed शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या Beed शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, Beed.
शोषितांची ढाल होत्या सावित्री, अहो क्रांतीची वेल होत्या सावित्री. समतेची चाहूल म्हणजे सावित्री, स्त्रीमुक्तीचं पाऊल म्हणजे सावित्री. कसं आहे, सावित्री आई शिकल्या, त्यांना अक्षर ओळख झाली, ज्ञानाचा प्रकाशही त्यांना दिसला, पण त्याच वेळी आजूबाजूचा मिठ्ठ काळोखही त्यांना दिसत होता. त्या काळोखाच्या वाटेवरून
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.